रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने Rashmi Barve यांना उमेदवारी दिली असली तरी काँग्रेस नेते Kishor Gajbhiye देखील त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे रामटेकमध्ये काँग्रेस पक्षातून बंडखोरी होते की काय अशी स्थिती आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
आपल्यासोबत काँग्रेस नेते आणि माजी सनदी अधिकारी Kishor Gajbhiye आहेत. किशोरजी, रामटेकमधून तुम्ही काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागितली होती, मात्र तुम्हाला उमेदवारी मिळालेली नाही. Rashmi Barve यांच्या संदर्भात श्रेष्ठींनी निर्णय केला आहे. तुम्ही रामटेकमधून तुमची उमेदवारी तरी देखील दाखल करणार आहात का?
मी उद्या रामटेकमधून माझी उमेदवारी दाखल करणार आहे आणि नामनिर्देशन पत्र म्हणजे नॉमिनेशन फॉर्म मी उद्या भरणार आहे.
श्रेष्ठींनी Rashmi Barve संदर्भात निर्णय घेतला आहे, तरी तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल का करताय? नेमकं कारण काय?
प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचा जो पहिला नंबरचा महत्त्वाचा उमेदवार असतो त्याच्या सोबतीला एक दुसरा उमेदवार, ज्याला आपण डमी उमेदवार म्हणा किंवा सबस्टिट्यूट उमेदवार, तर तो नेहमी देण्याची पद्धत आहे. कारण तांत्रिक कारणामुळे जर एखाद्या उमेदवाराचा अर्ज रिजेक्ट झाला स्क्रुटिनीमध्ये म्हणजे पडताळणीमध्ये, तर तो रिजेक्ट झालेला अर्ज जर बाद झाला तर मग त्या पक्षाला दुसऱ्या उमेदवाराच्या आधारे तरी कमीत कमी उमेदवारी करता येईल.
तुम्हाला पक्षश्रेष्ठींनी या संदर्भात काही निर्देश दिले आहे की तुम्ही स्वतःहून हे फॉर्म भरताय? आणि तुम्ही सनदी अधिकारी राहिले, तुम्ही जिल्हाधिकारी राहिले, तुम्ही अनेक निवडणुकांमध्ये अर्ज घेतलेले आहेत उमेदवारांकडून, तुम्हाला का वाटतंय की Rashmi Barve यांचा अर्ज रद्द होऊ शकते?
ते जे प्रकरण आहे जात प्रमाणपत्राचं, त्या प्रकरणाची सर्व चौकशी सुरू आहे. वृत्तपत्रात बातम्या आहेत, काही रेकॉर्ड्स पण वर आलेले आहेत, म्हणजे समोर आले आहेत लोकांच्या. तर ह्या सगळ्या गोष्टीची पडताळणी केल्यानंतर, पाहणी केल्यानंतर माझ्या असं लक्षात येते की त्यांचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. मी स्वतः जिल्हाधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि मेंबर ऑफ पार्लमेंटचे जे अर्ज येतात ते त्या अर्जाची पडताळणी स्क्रुटिनी आम्ही केलेली आहे. त्यामुळे जो निर्वाचन अधिकारी असतो त्याच्यासमोर जेव्हा स्क्रुटिनी होईल त्या स्क्रुटिनीमध्ये त्यांचा अर्ज टिकणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मी स्वतः ॲडव्होकेट आहे, कायद्याचा अभ्यास केलेला आहे, त्याच्या आधारे मी सांगू शकतो की त्यांचा अर्ज टिकणार नाही. आणि म्हणून मग मी स्वतः आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय नामदार आपले खरगे साहेब, मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यांच्याकडून मी परवानगी घेतलेली आहे. मी त्यांना सांगितलं की या ठिकाणी जर त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आणि काँग्रेस पक्षाचा जर दुसरा फॉर्म नसेल तर मग तिथे ब्लँक राहील किंवा कोणीच राहणार नाही, असं होता कामा नये. त्यामुळे काँग्रेस पक्षातर्फे दुसरा उमेदवार तरी तयार असला पाहिजे, म्हणून मी त्यांची परवानगी घेतलेली आहे.
पण उमेदवारी अर्ज दाखल करताना तुमचा उमेदवारी अर्ज समजा जर पहिला जो उमेदवार पक्षाने दिलेला त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला, मान्य झाला नाही आणि <clears throat> तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल तर तुम्हालाही पक्षाच्या AB फॉर्मची गरज असेल, पक्षाने तुम्हाला ते देणं मान्य केलं आहे का?
अशी पद्धत आहेच. पहिल्या नंबरचा जो उमेदवार असतो त्याचा AB form त्याच्या हातात दिला जातो आणि दुसऱ्या नंबरचा जो असतो त्याचा AB form पक्षाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्याकडे असतो. पहिला नंबरचा फॉर्म जर रिजेक्ट झाला तर दुसऱ्या नंबरचा फॉर्म त्वरित दिला जातो. त्याच्यामध्ये ते कोरे फॉर्म असतात, त्याच्यावर सह्या केलेल्या असतात, प्रदेशाध्यक्षांच्या सह्याने तो फॉर्म दिला जातो. त्याच्यामध्ये रिकामी जागा असते तीच फक्त भरायची असते. तर हा फॉर्म मला द्यावा अशी विनंती मी माननीय पटोले साहेब आपले काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, त्यांना मी विनंती केली फोनवर. तर त्यांनी मला सांगितलं की मला अद्याप आदेश आलेले नाहीत, जसे आदेश येतील मी तुम्हाला तो फॉर्म देईल.
त्यामुळे रामटेकची जी लढत आहे ती दिवसागणिक आणखी रंजक होत चाललेली आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.